देवमाणूसमधला अध्याय 13 जानेवारी भागामध्ये नरकी मंदिराला चकरा मारायला जातो आणि वापस काय येत नाही. आप्पा म्हणतात, ए मंग्या, तो नरकी बघ कुठं गेलाय. मंग्या म्हणतो, मी नाही जाणार, मी कशाला जाऊ? ए लकी, तू जा रे. लकी म्हणतो, मी? जित्या तू जा ना, तुला लग्न करायचं आहे ना, जा मग त्या नरकीला शोध, म्हणजे तो आशीर्वाद देईल आणि तुझं लग्न होईल. जित्या म्हणतो, खरंच वय असंच होईल का? असं असेल तर ठीक आहे मग, पण लकी तुला पण लग्न करायचं आहे ना, चल माझ्यासोबत. आता दोघं पण एकमेकाला पकडतात आणि घाबरत जात असतात. तोपर्यंत इकडे देवीसिंग आपलं काम करतो. आता मंग्या आणि जित्या जातच असतात. आता गोपाळ नरकी मारतो आणि उत्सवात जातो. तो डान्स करत असतो, पण हाडळला मात्र त्याचा संशय येतो. आता ती गोपाळला बारीक बघते आणि त्याच्यावर काठी उगारते. गोपाळ मनात म्हणतो, हिला संशय आला की काय, मी नरकी नाही म्हणून. इकडे आर्या घराबाहेर पडायचा खूप प्रयत्न करते, पण दाराला बाहेरून कुलूप लावून बाहेर दोन पोलीस उभा असतात. आता आर्या घरामध्ये खूप नाटकं करते, सीडीवर चढते, खाली पडते आणि ओरडायला लागते. एकजण म्हणतो, काय झालं आर्या मॅडम पडल्या की काय? दुसरा म्हणतो, उघडूया का? तो म्हणतो, नाही नाही थांब, साहेबांना फोन करतो. ते आता जामकरला फोन करून म्हणतात, आर्या मॅडम पडल्या वाटतं, कुलूप उघडू का? जामकर म्हणतात, अजिबात नाही, ती नाटक करत असेल, कुलूप उघडायची काहीच गरज नाही. त्यातलं एकजण म्हणतो, अख्खा गाव उत्साहात आहे आणि आपण काय करतोय, इथं कुलूप लावून बंद दरवाजाला पहारा देतोय. दुसरा म्हणतो, साहेबांनी सांगितलं बाबा, आपण तरी काय करणार. आता दोघांचं बोलणं चालू असतं, तेवढ्यात लाली लपत छपत येते आणि आता आर्याला कसं बाहेर काढायचं यासाठी ती हळूच ओरडायला लागते, वाचवा वाचवा. त्यातलं एकजण म्हणतो, अरे कुणाचा आवाज आहे, जायचं का? दुसरा म्हणतो, जामकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या उत्सवात घातपात घडू शकतो. तो म्हणतो, ठीक आहे मग चल, काय झालं ते बघूया. आता ते बघायला जातात. आर्या म्हणते, काय करू मी आता, तिकडे गोपाळजी वाट बघत असतील, मला सोडवायला ते येणार पण नाही, तिकडे उत्सवात असतील. तेवढ्यात कडीचा आवाज येतो. आर्या म्हणते, दादा तू येस ना, मला माहीतच होतं तू येणार आहे, तुला राहणारच नाही, तुला वाईट वाटत असेल आपण बहिणीला कोंडून ठेवलं. आता दार तर उघडतं पण कुणाचाच आवाज येत नाही. आर्या म्हणते, बाहेरचं दार बघू का? ते आता बाहेर डोकते आणि म्हणते, हे पण दार उघडं आहे, कदाचित गोपाळजींनी उघडलं असेल. पैशाची बॅग आणते. आता ती पैशाची बॅग आणते आणि पळ काढते. इकडे आता नरकी आणि हाडळ पळतच सुटतात. आर्या रस्त्यावरून चाललेली असते आणि रस्ता खूप सुनसान असतो. ती गोपाळजींनी इथेच भेटायला सांगितलं होतं, ते आले का नाही अजून? पण नक्की इथंच सांगितलं होतं ना? हो हो इथेच. आता हाडळ नरकीच्या हाताला पकडते आणि मंदिराला चकरा मारत असते. गोपाळ मनात म्हणतो, हिचं काय चाललंय, मला एक तो उशीर होतोय आणि पळत सुटली आहे. आता तो तिथून सुटण्याचा खूप प्रयत्न करतो, हाडळ त्याला मंदिराच्या मागे नेते, पण तिला मात्र पहिला नरकी दिसतो जो जमिनीवर मरून पडलेला असतो. ती आता नरकीला वाकवून बघते, पण त्यानंतर मात्र तीही गायब असते. आता उत्सवाची मिरवणूक सुरू होते आणि त्यामध्ये मात्र देवी सिंग चांगलाच अडकतो, कारण जामकर येतात आणि मोठ्याने ओरडतात, थांबा, ही मिरवणूक होणार नाही. देवीसिंग म्हणतो, हा जामकर इथे कसा आला? आता तर मी जाम अडकलोय. तेवढ्यात जामकर मुखवटा काढायला येतात. इकडे लाली मात्र आर्याच्या पाळतीवर असते. आर्या म्हणते, गोपाळजींनी हेच मंदिर सांगितलं होतं, मग अजून ते कसे येत नाहीये? आता बघूया लाली आर्याचे काय हालत करते की आर्याच लालीचा जीव घेते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यामधून काय होणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.